नमस्कार, तू ही रे माझा मितवा ह्या सिरियलमध्ये आज आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. ईश्वरी सरांना म्हणत असते की सर मी तुमच्यासोबत येत नाही, मी बसने जाते ना. त्यावेळेला त्याचं कारण ते विचारू लागतात. तेव्हा ती सांगते मला जरा भीती वाटत आहे कारची, म्हणून मी बसने येण्याची इच्छा व्यक्त करते. त्यावेळेला अर्णवलाही ते क्षण आठवतात ज्या वेळेला गाडीचा ॲक्सिडेंट झालेला असतो आणि त्याच्या लक्षात येतं की ही ॲक्सिडेंटमुळे घाबरलेली आहे आणि गाडीमध्ये यायला त्याच्यासाठीच नकार देते. त्यावेळेला तो तिची समजूत काढू लागतो. हे बघ, मी काही बिना ब्रेकच्या गाडीत बसलेलो नाही आणि चालत्या गाडीतनं उडी मारायची मला तर सवयीच नाही आणि तुझ्याही जीव मी धोक्यात घालणार नाही, तेव्हा मला कुणाच्या गाडीची काच फोडण्याची पण सवय नाही, त्यामुळे तू अजिबात घाबरू नको, मी तुला सेफली घेऊन जाईल ऑफिसला, असं सांगत तिचं तो मन जिंकू लागतो. आणि मग तिच्याशी तो बोलता बोलता काही गोष्टी चांगल्याही बोलतो. त्यावेळेला ती म्हणते सर तुम्ही असे माणसासारखे वागत जा अधनंमधनं. त्यावेळेला तो सांगतो का मी माकडासारखा वागतोय का? मग ईश्वरीला हसू येतं आणि ती म्हणते सर लवकर चला, माझे बॉस चिडतील जर मी उशिरा ऑफिसला पोचले तर. मग दोघेही ऑफिसमध्ये पोचतात. ऑफिसमध्ये गेल्यानंतर ईश्वरी ईश्वरी सरांचा आभार मानू लागते, कारण त्यांनी लिफ्ट दिली इथपर्यंत येण्यासाठी. हे सगळं आता लावण्य ऐकत असते आणि तो तिला it's okay, आता कामाला लाग असं म्हणत जाऊ लागतो. पुढे गेल्यानंतर तो मागे वळून बघतो. ईश्वरी त्याच्याकडे आनंदाने हसऱ्या चेहऱ्याने पाहत असते आणि तो तिला म्हणतो आता तुझ्या डेस्कवर जाऊन बस, नाही तर तिथेही तुला सोडवायला येऊ का? आणि जी काही मीटिंग असेल पुढे त्याचे डिटेल्स द्यायला मला कॅबिनमध्ये ये, असं काम सांगून तो आतमध्ये निघून जातो. ईश्वरी आपली गणपती बाप्पाला नमस्कार करून कामाला लागते, सगळ्या डिटेल्स काढते. इकडे लावण्याचा मात्र संताप होत असतो, कारण हे दोघे आज एकसोबत ऑफिसला आलेले असतात. हे काही तिला झेपत नाही. आकाश तिला विचारू लागतो तुझा मूड खराब दिसतोय, काही झालंय का? त्यावेळेला ती चिडून चिडून त्याच्याशी बोलू लागते. आजकाल आपल्या ऑफिसमध्ये काय चाललंय ते कळतच नाही, आता तूच सांग ए आर ह्या ऑफिसचे कोण आहे? तेव्हा तो सांगतो माझा भाऊ. अरे ह्या ऑफिसचा तो मालक आहे आणि आजकाल त्याच्यासोबत आपल्या इथला स्टाफ गाडीत येऊ लागला आहे, स्वतःला काहीतरी वेगळंच समजू लागले. ह्या सात्विक कलेक्शनमध्ये कुणाला काही मॅनर्स राहिलेले नाही, कोण कसं वागतंय काही कुणाला काही घेणं देणं नाही, मला ह्या गोष्टीचाही फार संताप होतोय असं म्हणत तू ती तिथून रागारागाने निघून जाते. जाताना ईश्वरीला एकदम बॅड लुक देते. ईश्वरी म्हणते हिला काय झालं एवढं रागाने बघायला. इकडे मात्र आकाशही विचार करतो आजही जरा विचित्रच वागते. आत्या साड्या कोणाकोणाला पोचवायचं हे सगळं काही नमूला सांगत असतात. तितक्यात तिथे राकेश येतो आत येऊ का विचारत आणि आल्यानंतर तो म्हणतो काल ना माझ्याकडनं तुमचा एक कप फुटला, मला फार वाईट वाटलं, म्हणून आज मी ठरवलं तुमच्यासाठी कपबशांचा सेटच घेऊन आलो आहे. आत्या म्हणते अरे बापरे एवढं काय त्यात, कप फुटला तर फुटला, आमच्या ईश्वरीकडनं तर कितीतरी फुटतात. पण तो म्हणतो नाही, मला फार वाईट वाटत होतं की कप फुटला म्हणून मी नवीन सेट आणला.
आत्या म्हणते, अरे बापरे, एवढी सेट आणण्याची काही गरज नव्हती, तुम्ही ना जास्तच करते बाबा. पण राकेश म्हणतो, ठीक आहे ना, मला आवडतं तुमच्या सगळ्यांसाठी काहीतरी करायला आणि माझी ना आता चहा पिण्याची इच्छा आहे. त्यावेळेला नमू म्हणते, मी जाते बनवायला. पण तो म्हणतो, नाही, आज तुम्ही कोणी काहीही काम करायचं नाही, स्वार्थ माझा आहे ना, मला चहा प्यायचा आहे, मग मी आज तुम्हाला माझ्या हातची छानशी चहा बनवून पिऊ घालतो आणि तुमचा गळा बसला आहे ना तोही मग तुमचं चांगला चालेल. हे ऐकल्यानंतर नमूही हसते आणि इकडे राकेश सगळ्यांना चहा पाजण्याची इच्छा सगळ्यांसमोर व्यक्त केल्यानंतर किचनमध्ये जाऊ लागतो. खरंच किती चांगल्या मनाचा माणूस आहे हा, असा विचार आत्या करू लागते. त्यावेळेला तो सांगतो, अद्रक पण टाकतो, माझ्या हातचा चहा जर तुम्ही पिला ना तुम्हाला दुसरा कुठला चहा आवडणारच नाही, असं म्हणत तो किचनच्या दिशेने जाऊ लागतो. आत्या त्याला म्हणते, तुम्हाला सगळं सामान सापडेल का, मी शोधून देते तुम्हाला. पण तो म्हणतो, नाही, मला सगळ्या वस्तूंची जागा माहिती आहे, मी बरोबर तुम तुमच्यासाठी चहा बनवतो आणि आणतो. मग तो किचनमध्ये जाऊन भांडी वगैरे घेऊ लागतो. इकडे आत्या नमूला सांगत असते, बापरे, आजच्या जमान्यात असा व्यक्ती भेटणं तर कठीणच आहे, फक्त कप फुटला म्हणून एवढा मोठा सेट घेऊन आलाय, किती मोठ्या मनाचा माणूस आहे हा, असा विचार करत आत्या त्याच्याबद्दल छान नमूला सांगत असते. नमूही म्हणते, हो ना गं आत्या, बघ ना किती चांगलं मन आहे यांचं. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळेल, राकेश किचनमध्ये उभं राहून सगळं किचन एक कटाक्ष टाकत बघून घेतो, एकदम साफसुथरं नीटनेटकं. मग आत्याची तारीफ करायला तो पुढे येतो आणि सांगतो, आत्या तुमचं किचन इतकं साफसुथरं सुंदर आहे. माझी आई ना नेहमी म्हणायची, एखाद्या बाईची पारख करायची असेल तर त्या तिच्या घरातल्या वस्तूंवरनं करावी. सगळं कसं नीटनेटकं, जागच्या जागी, कुठलीही वस्तू कुठेही पडलेली नाही. त्यावेळेला आत्या म्हणते, हे बघ, मला लहानपणापासून सवय आहे, मला कुठली पण गोष्ट ना एकदम टिपटॉप जागेवरच पाहिजे. जसं की माझा पंप, तो नेहमीच फ्रीजवरतीच असतो. मला ना कधीही अस्थम्याचा अटॅक आला तर माझा हात सगळ्यात पहिले तिथेच जातो. तशी सवय लागली मला. प्रत्येक गोष्टीची एक जागा आहे, त्याच गोष्टीच्या त्या जागेवर ठेवायची. राकेशच्या लक्षात येतो, पंप नेहमी तिथेच असतो. मग तो कुणाचं लक्ष नाही हे पाहून तो पंप घेतो आणि खिशात टाकतो, कारण त्याचा आता नवीन प्लॅन सुरू होणार, तो म्हणजे आत्याच्या जीवावरच उठणार ना, मग तो वाचवायला येणार. ठरल्याप्रमाणे त्याने तो पंप खिशात टाकलेला असतो. इकडे ऑफिसमध्ये पी एला अर्णवने बसवून ठेवलेलं असतं स्वतःच्या डोळ्यासमोर. तिला तो डिटेल्स काढ म्हणून तिथेच बसून सांगितलेलं असतं. मग तिच्याकडे एक टक बघत बसलेला असतो, तिचं अजिबात त्याच्याकडे लक्ष नसतं. तो तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. त्याचं लक्ष त्याच्या आईच्या मशीनकडे जातं. इतकी वर्ष ती मशीन बंद होती, पण ईश्वरीच्या हात लागताच कसं ते मशीन चालू झालं कुणास ठाऊक. त्या मशीनवरतून प्रेमाने हात फिरवत असतो. तिने शिवलेलं ते सगळं काही तो स्टिचिंग बारकाईने पाहत असतो.
कसं शिवलं आहे काय त्याची फिनिशिंग. तो मग विचार करू लागतो, ही एवढं सगळं कुठे शिकली असेल? ही तर सांगते मी जास्त शिक्षण घेतलेलं नाही, पण काम तर एकदम चोख आणि सुंदर पार पडले. इकडे ईश्वरी सगळी डिटेल्स काढण्यामध्ये मग्न असते आणि तितक्यात अर्णवकडे ती वळून पाहते आणि पटकन अर्णव ते शिवलेला कपडा खाली ठेवतो आणि मग ती त्याला सांगू लागते, मी सगळी डिटेल्स काढली आहे, आता हे कलरनुसार कॅटलॉग लावून मग मी तुम्हाला दाखवायला आणते. त्यावेळेला तो म्हणतो, राहू दे, काही गरज नाही, आता जेवणाची सुट्टी होणार. पण ती म्हणते, नाही सर, काम माझ्यासाठी महत्त्वाचं आहे ना, मी हे सगळं काम करते. मग अर्णव तिला एक प्रश्न विचारतो, तू ना ही स्टिचिंग कुठे शिकलीस? त्यावेळेला ती सांगते, इंदोरमध्ये. अगं पण शिकली कुठे? किती बडबड करतेस, तुला बडबड करण्याचं कंटाळा येत नाही का? तेव्हा ती म्हणते, मला बचपनपासूनच बडबड करण्याची सवय आहे, त्यामुळे ते शिक्षण घेण्यासाठी मला कुठे जावं लागलं नाही. मग तो तिला म्हणतो, अगं तू स्टिचिंग कुठे शिकली ते सांग. मग ती सांगू लागते, शाळेत, आमच्या इकडे एक शाळा आहे तिथे मी शिकली. आणि ती पुढची डिटेल द्यायला सुरुवात करणार, तितक्यात अर्णव तिच्या तोंडाला थांबव सांगतो आणि म्हणतो, मला माहिती आहे तू कुठे शिकली, कुठे गेली, कोणत्या बसने गेली, टिफिनमध्ये काय नेलं, तू सगळी डिटेल देणार. तुला कंटाळा येत नाही का गं एवढं सगळं बोलण्याचा? आता बस झालं, तू तुझं तुझं काम कर आणि जा. पण ती म्हणते, नाही, मी कलर कॅटलॉग वाईज लावून तुम्हाला दाखवायला घेऊन येते आणि तशी आज जेवणाला सुट्टीच आहे ना, असं म्हणून ती बाहेर निघून जाते. पण जेवणाला सुट्टी का? काय कारण असेल तिची जेवणाला सुट्टी घेण्याची म्हणून अर्णव विचार करू लागतो. तितक्यात तिथे पिऊन येतो आणि त्याला मग अर्णव विचारतो, जेवणाला कधी कधी तुम्ही सुट्टी का घेतात? त्यावेळेला तो सांगू लागतो, आम्ही जर टिफिन कधी घरी विसरलो तर आम्हाला नाईलाजाने जेवणाला सुट्टी घ्यावी लागते. आता अर्णवच्या हेही लक्षात येतं, बहुतेक ही विसरभोळी तिचा टिफिन आणायचंच विसरली. मग तो एक यु युक्ती काढतो. इकडे मात्र लावण्याचा संताप झालेला असतो, ते म्हणजे ईश्वरी आणि अर्णवची वाढती मैत्री पाहून तिचा संताप झालेला असतो. तिची मैत्रीण तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण ती काही ऐकल्यास ऐकत नसते. तिची मै मैत्रीण तिला सांगते, लावण्य शांत हो. ती टेबलावरचं सगळं सामान अस्तव्यस्त फेकू लागते आणि तिची चिडचिड व्यक्त करू लागते. ही मुलगी जरा आधीच करायला लागली आहे, बघता बघता अर्णवच्या किती जवळ पोचत आहे, मला संताप होतोय. त्यावेळेला ती म्हणते, अगं तू शांत हो ना. तिलाही ती उलटून बोलते, तुला एक काम सांगितलं होतं तेही तुला नीटनेटकं करता आलेलं नाही, त्यामुळे तू मला ज्ञान अक्कल अजिबात देऊ नको. एवढं एवढंसं काम सांगितलं ते तुझ्याच्याने झालं नाही आणि आली मोठी मला समजवायला. मला समजवायची नाही अक्कल, मी माझं ठरवणार. आता पुढे ईश्वरी कोणती चाल चालायची. तिला ते क्षण आठवतात जेव्हा अर्णव तिला बोलला होता, ॲप्रिसिएशन लेटर तुला देता आलं नाही का, आत्ता मी ते तिला देणार आणि त्या लेटरमध्ये काय काय टाकायचं हे मी तुला सांगते, ते बनवणार. पण तिची मैत्रीण म्हणते तिला कशाला ॲप्रिसिएशन लेटर द्यायचं, काय गरज आहे. मग ती म्हणते गरज आहे, तुला नाही समजणार ना, मी सांगते. आपण तिला त्याच्यामध्ये सात दिवसाची लीव गिफ्ट द्यायची, म्हणजे ती सात दिवस सुट्ट्या घेणार आणि पुढचं जे काही करायचं ते आता आपोआपच घडणार, अशी तिची युक्ती आहे. आणि ठरल्याप्रमाणे तिच्या मैत्रिणीला तिने ते लेटर टाईप करायला सांगितलेलं असतं, ज्यामुळे ते लेटर वाचल्यानंतर ईश्वरी सात दिवस काही जॉबवर येणार नाही. इकडे अर्णवला असं वाटेल की तिने जॉब सोडला आहे, त्या दोघांमध्ये मिसअंडरस्टँडिंग होणार हे मात्र नक्की. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळतं, अर्णवने नवीन युक्ती काढली, ते म्हणजे ज्यांनी डब्बा आणलेला नाही त्यांच्यासाठी जेवणाची सोय. त्यांनी सांगितलं आहे की माझ्या आईचं मशीन चालू झालं त्यामुळे मी आज सगळ्यांना लंच देणार आहे, तोही फ्री. असं म्हटल्यानंतर सगळे स्टाफ खुश होतात आणि अर्णवलाही आनंद वाटतो की आता प्रत्येकजण जेवायला जाणार. सगळ्यांना तो सांगतो, माझ्या आईच्या इतक्या जुन्या मशीनवर बंद पडलेल्या असताना ती चालू झाल्यामुळे मला इतका आनंद झाला आहे, म्हणून मी आज सगळ्यांसाठी जेवण ठेवले. आणि इथून पुढे जर कधी कोणी टिफिन घरी विसरलं तर त्याला महिन्यातनं तीन वेळा माझ्याकडनं जेवण फ्री असणार आहे, त्यामुळे कॅन्टीनमध्ये जाऊन तुम्हाला पैसेही पे करावे लागणार नाही. ही आनंदाची बातमी सगळ्यांना समजल्यानंतर सगळेजण सरांचं कौतुक करतात, टाळ्या वाजवून त्यांचे आभारही मानतात. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल की अर्णवला हे असे काय झालं आहे म्हणून आकाशला प्रश्न पडतो, दादा इतका का बदलला आहे, किती चेंज दिसतोय दादामध्ये. मग त्याचा दादा आतमध्ये कॅबिनमध्ये जातो आणि इकडे त्यांचा स्टाफ आकाश सरांना हट्ट करतो की सर तुम्ही तरी आमच्यासोबत जेवायला चला ना. मग आकाश म्हणतो ठीक आहे चला, आपण सगळेजण एकसोबतच आज लंच करूया, असं म्हणत सगळा स्टाफ निघून जातो. पण ईश्वरी काही त्या स्टाफसोबत जेवायला गेलेली नसते. इकडे आपल्याला राकेशचा नवीन प्लॅन सुरू झालेला दिसेल. इकडे नम्रता काही साड्यांची डिलिव्हरी करण्यासाठी आत्याने सांगितल्याप्रमाणे बाहेर गेलेली असते. आत्या घरामध्ये एकटीच असते बडबड करत. बघा ना, ती ईश्वरी आपल्या काहीच कामात येत नाही, पण नम्रता बिचारी सांगितलेलं सगळं काम करते, किती कामाची आहे असं बडबड करत बसलेले असताना इकडे राकेशनी एका व्यक्तीला फोन केलेला असतो, वाट पाहत असतो आणि तो व्यक्ती आल्यानंतर एकमेकांना ते खानाखुणा करतात. मग तो व्यक्ती तोंडाला मास्क लावतो आणि त्याची धुराचा सगळा धूर घराच्या आसपास सगळीकडे पसरवायला सुरुवात करतो. राकेशचा नवीन प्लॅन, त्या धुरामुळे इकडे आत्याचा जीव जातोय की काय असा होऊ होऊ लागतो आणि त्याला फार आनंद होऊ लागतो. त्याने आत्याला इम्प्रेस करण्यासाठी हे सगळं केले. पहिले आत्याच्या जीवावर बेतल असं करायचं.
आणि थोड्या वेळाने जाऊन आपणच मदत केली असं दाखवायचं. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळेल, सगळा स्टाफ जेवण करायला गेला, ईश्वरी मात्र काही जेवायला गेलेली नाही. ह्या गोष्टीचा संताप येऊन अर्णव तिला म्हणतो, तू का जेवायला गेलेली नाहीस? सगळेजण लंच करताय तिकडे, तू का नाही गेलीस? मग तो तिला म्हणतो, मी लंच दिलाय म्हणून तुला खायचं नसेल, हां तुझा इगो त्याच्यात आड येत असेल ना, मी दिलेलं तू का खाशील? असं म्हणत तो तिला बोलू लागतो. तिचं पूर्ण बोलणं ऐकून न घेताच तिच्यावर संतापतो आणि तिथून निघून जातो. थोड्याच वेळात तिथे लावण्य येते, तिला ॲप्रिसिएशन लेटर दाखवते, ते फाडते आणि सात दिवस तू काही आता येऊ नको जॉबवरती असंही ती सांगते. दोघांमध्ये त्याच्यामुळे गैरसमज निर्माण होणार आणि त्यातून जे काही होणार ते पाहायला आपल्याला सगळ्यांनाच आवडणार. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की.